छान घालावे कपडे, थोडीशी एक्सेसरी, नीट केटके राहायला मला आवडतं भारी. नाकी डोळी छान, मी युवती उभारांची, ओठ गुलाबी नयन शराबी, चाल माझी हरणीची. लगबग लगबग चालत होते, लगबग लगबग चालत होते त्या सायंकाळी कातर वेळी. अमीरजादेनी जबरीच खेचले लांब गाडीत येऊनी जवळी. क्षणात कळाले मी गळाले, क्षणात कळाले मी गळाले, वासनांध ते नशेत चूर. क्षणात कळाले मी गळाले, वासनांध ते नशेत चूर. ह्या ह्या खिखी हसू लागले, ह्या ह्या खिखी हसू लागले, सिगरेटचा ओढत धूर. रडले हात जोडले, रडले हात जोडले, भीक मागितली दयेची. रडले हात जोडले, भीक मागितली दयेची. आठवणही करून दिली त्यांच्या आई बहिणींची. तरी एकामागून एकाने ओरबाडले अंग अंग. झाल्या शरीरावर जखमा आणि हृदय पावले भंग. वासनांधांनी धमक्या दिल्या, झाडीत नेऊन फेकले. जीव द्यावेसा वाटला, जीव द्यावासा वाटला, तरी हिमतीने मी उठले. माझी काय होती चूक, माझी काय होती चूक, मी काय होते बिघडवलेले. माझी काय होती चूक, मी काय होते बिघडवलेले. त्या नीच नराधमांनी माझे जीवन का उद्ध्वस्त केले? त्या नीच नराधमांनी माझे जीवन का उद्ध्वस्त केले? प्रश्नाच्या या भोंडावळ्यात, प्रश्नाच्या या भोंडावळ्यात मी स्वतःला समजावू लागले स्वतःला. प्रश्नाच्या या भोंडावळ्यात मी समजावू लागले स्वतःला, अपघातच नाही का हा इच्छेविरुद्ध शरीरावर घडलेला? अपघातच नाही का हा इच्छेविरुद्ध शरीरावर घडलेला? मी बसले गप्प तर ते अजूनच धिटावतील, मी बसले गप्प तर ते अजूनच धिटावतील, माझ्यासारख्याच पुन्हा कितीतरी कळ्या कुस्करतील. झाले पाहिजे मज निर्भया, झाले पाहिजे मज निर्भया अनेकींचे स्मित जपण्यासाठी. झाले पाहिजे मज निर्भया अनेकींचे स्मित जपण्यासाठी. अशा नराधम राक्षसांना कठोर शिक्षा देण्यासाठी, अशा नराधम राक्षसांना कठोर शिक्षा देण्यासाठी, कठोर शिक्षा.